तो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. आता आम्ही चाललेलो आहे नाशिक काल्हेर साल्हेर सोलोटा काय हा तिथं चाललेलो आहे. ठीक आहे, पब्लिक तुम्ही बघू शकता. हे बघा, ए सूर्या काहीतरी बोल भाई.
Hi bye, hi, how are you?
हे का फुल पब्लिक, नुसतं राडा. आणि आमचे अध्यक्ष राजमुद्रा हायकरचे काय बोल बाई.
कोण आहे? कोण आहे सांग रे बोलायला.
अरे व्हिडिओ बनवतो.
हा चला, आम्ही आता चाललोय साल्हेर मुल्हेर, साल्हेर सालोटा, मुल्हेर मोरा.
हा
आता आम्ही प्रस्थान करत आहोत इथून.
हा
बदलापूर गावातून प्रस्थान करत आहोत.
आम्हाला पोचायला 10 दिवस लागणार आहेत.
नाही, 10 दिवस नाही, म्हणजे आता अर्धा एक 2 तासात पोहोचून. सगळ्या एक 3 फोर व्हीलर आहेत. चला आता तुम्हाला गाडीत बसल्या भेटतो. तर काय आता आमची गाडी पूर्ण झालेली आहे, रेडी आहे. बघा बॅगी बिगी पूर्ण टांगलेले आहेत. फुल मेहनत घेतलेली आहे आमच्या पोरांनी. आणि आता आम्ही चाललेलो आहे मस्त या गाडीमध्ये जाणार जाणार आहे. तुम्हाला जिथं जागा भेटेल तिथं म्हणजे आम्ही चाय चाय करायला थांबणार, ते तुम्हाला दाखवतो आम्ही केवढी पब्लिक आहे. आणि हा आमचा सूर्याबाई फुल हे झालेलं आहे.
मग शहापूरवर चला, चांगला रस्ता आहे ना.
केवढी. चला आई तुम्हाला दाखवतो पुढं ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, असंच मस्त फुल. चला चला काय आता आता आम्ही निघालेलो आहे.
त्या दिवशी म्हणतो कुठे?
दिसतात
हाय
ए, वाशिंदचा रस्ता कोण माहिती आहे ना रे?
जाऊ दे ना, आपली तिन्ही गाड्या बरोबर जाऊ दे.
छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा.
जय मोरया.
चला आता आम्ही निघालेलो आहे गाईज.
मला माहिती ना रोड, चला नाशिकला तुम्हाला कसं पण
नाशिकला नाही, मला वाशिंद पर्यंत दाखव फक्त.
वाश
तर काय आता आम्ही इथं थांबलेलो आहे. कुठं गेलाय? हा काय नाही भेटत तर सगळाच भेटतो.
टाकलं तुझ्या
सुरजा आम्हाला बुटी यांनी गाबोली सोडली.
एखादी बरणी आणि ती चॉकलेटची दुकानात उचलून कोणी वाकला का सोडली का ते सांग.
हे बघ वाकलाय बाई, आमचं फुल जोरात चालले.
नाही, आमची गाडी आरामात आहे एकदम ते.
मग
नवीन गाडी
सूरज गाबोली का? पक्की मिठाई खा खा खाल्ली बघू गोड लाग.
राहिलोय
घे घे. ए, कोण चहा घ्यायचंय?
गाई या चाय प्यायला घ्या घ्या.
मला मी पाण्यात
एवढी सारी फुल पब्लिक.
तू घेतो चहा? कोण घेणार?
हा घेतला ना चाय.
बाबू
सुरजाने नाही घेतला. ए सुरजा
डायरेक्ट जायचं का?
अरे 5 वाजता सकाळी.
ऍड्रेस नाही जायचं नाही.
काय माहिती, मी राहिलो ना.
वंदन दाकाच तर बोल.
आलो ना पडघ्यावर तो खराब
हो गाई, चाय पिलो.
घेतलं हायवेला त्रास नाही, तिकडे किती वेळ गेला माहिती?
चाय पिलो. फुल चाय प्यायला.
पडघ्यावरून असं शहापूरपर्यंत किती वेळ गेला?
काय काय फ्रूट पिता तुम्ही? काय आता आम्ही चाय बी नाश्ता बिष्टा करून निघालेलो आहे. बघ, कुरकुरा घेतलाय, गाडीत बसून खाणार आम्ही. आता चाव कुठं चाललोय? साल्हेर गडावर.
साल्हेर सालोटा मुल्हेर मोरा.
साल्हेर. आणि या आमच्या तीन गाड्या, एक, दोन आणि ही मोठी तीन. असे 15-20 जण आहेत आम्ही. आणि आमचा फोटोग्राफर निखिल फोटोग्राफर, लवकरात लवकर ऑर्डर सेंड करा, नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकतो. आणि या तसेच आमचे माननीय वंदन वंदन भाऊश्री काय बोलतात?
काही नाही.
आणि आमचे सूर्य भाऊ.
Hi guys.
Hi guys, मला रोशननी डायमंड मस्त
हाय गाईस, केक खायला गाईस.
हा.
टॅमॅटो दिलेला आहे.
आम्हाला मेन्शन करतो.
म्हणजे तुम्हाला.
आणि आता मी रोशनचे आभार मानतो की त्यांनी मला डायमंड टॅमॅटो दिलेला आहे
घे. हे दिले ते माझ्याकडे चालले.
चला.
धन्यवाद धन्यवाद. आता चहा पिऊन झालेला आहे, डायरेक्ट भेटूयात रात्री.
आणि त्याला मी एकटाच खाणार आहे.
रात्रीच झाले ना भाऊ, आता भेटू.
आता झोपायला भेटूयात एकत्र.
आता डायरेक्ट तुम्हाला रूम भेटू.
Bye bye.
गाईस, तुम्ही बघू शकता कसे पासरलेत बघा सगळी जण. हे बघा,
माझं झालंय का पण?
दिसते का नाही? हा, सूर्य पूर्ण पासरलाय. कुठे तो? हे बघा. हा, वंदन भाऊ, निखिलला, बाबा, सगळी सगळी वन साइड पासरलेले आहेत. आता जेव्हा हे उठतील तेव्हा निघणार आम्ही. तवसर आम्ही आमच्या फोनची चार्जिंग एकदम फुल बिल केले आहे. गाडी ऐकत नाही आता.
काय बोलत सांग आम्हाला बोलून.
गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत आता. थांबा, तुम्हाला दाखवतो किती वाजले.
असे टाइमपास आहे.
6:40. मग असंच असतं त्या. 6:40 झालेत. आता आम्ही 5-10 मिनिटात आता निघू.
फुल कसरत, गाडीत बंद पडले. एवढ्या गाड्या मागे आहेत.
हा.
झाली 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 झाली, जाऊ दे. आईच्या
क्लच करा घेता, एक्सलेटर घ्या.
आईचा गाव
नाही, क्लच दाबून ठेवतात ते. सॉरी, नाही क्लच. मयुरी,
जाऊ द्या, रेमटावा नुसती आता.
येऊ द्या.
तादूळ. आता गाडी क्रमांक दुसरा.
हे लोकल पोरगा असेल तर एकच घेऊ आपण.
अरे हवा टाईट केलेली ना. हा?
तुम्हाला एकच मुल्हेर करायचं आहे का?
चालेल मुल्हेर सालोडा.
इथं वस्ती करणार आहेत का? मग तुम्ही निवांत याल. हा, साल्हेर.
एक गाडी गेली, अजून एक गाडी, दोन गाडी यायच्या बाकी आहेत.
आम्ही हा करून मुल्हेर करून मांगी टिंगीला जाणार आहे ना, मग साल्हेर उद्या.
अजून दोन गाडी यायच्या बाकी आहेत. पूर्ण एकदम भारी, एकदम क्रेझी.
तुम्ही उद्या इथे भेटाल आम्हाला.
तिकडं पण गाड्या लागल्यात.
हा चालेल.
व्ह्यू बघा.
नाही, हा हरगड, हा हरगड याच्यात पाणी नाही वर.
नाही, साल्हेर तिकडे आहे, हा हरगड आहे. हे एवढं काही नाही इथे.
चला दुसरी गाडी क्रमांक तिसरा.
बाजूला बाजूला. यांचे भाऊजी भडकले.
किती जातात ते आरामात चल.
जाऊ दिला.
इकडं आमची सफारी चालली पूर्ण राच.
हे उंदीर आहे आमचा.
चला एकदम गाड्या एकदम सुखरूप वरती चढलेल्या आहेत.
मयूर, बस तिकडेच लावायची गाडी इथं आपल्याला.
आता आम्ही काही थोड्या वेळातच प्रवास चालू करू वरती चढायचा.
इथे एंड आहे गाड्यांचा. आम्ही भिवंडी वाडा हे आपला अंबाडी.
तो सर तुम्ही ब्लॉग मध्ये जॉईनच राहा, येतो मी.
हे बघ, या भिवंडी.
तर गाईज आता आम्ही मल्हारगडाच्या पायथ्याशी आहे. ए कोणता साल्हेर उल्लेर मल्हारगड, हे बघा तुम्ही बघू शकता.
नमस्कार मित्रांनो.
थांब हे बघा आता बोल.
नमस्कार मित्रांनो, आता आपण एक मल्हार किल्ल्यावरती आपण पदार्पण केलेलं आहे आणि आता पायथ्याशी आहोत आपण. इथून आपण सुरुवात करतोय. वरती चढण्यासाठी एक जवळपास आपल्याला 2.5 ते 3 तासाचं अंतर आहे. तेवढ्या वेळात आपण वरती पोहोचू शकतो एवढा असा अंदाज आहे. आणि बघूया, आपण सुरुवात करतोय. चला, जय श्रीराम.
चला तुम्हाला जय श्रीराम.
चला हवा.
तसेच आपल्या वंदन भाऊनी तुम्हाला स्पष्ट माहिती सांगितलेली आहे.
लोग कहते.
आता आम्ही निघालेलो आहे पूर्ण, हे बघा पूर्ण गँग चाललेली आहे. तसेच आमचे शेर भाई, त्यांनी बाटला घेतलेला आहे मस्त गॅसचा.
शेर भाई.
त्यांनी एक स्टार्टिंग केलेली आहे मस्त, एक स्ट्रॅटेजी बनवली. सगळ्याच्या बॅगेमध्ये सगळ्यांना सामान वाटून दिलेलं आहे. चला तुम्हाला
भांडण नको म्हणून देऊन टाकलेलं आहे.
हा नंतर बोलू नका माझा वाटणीचा दिला नाही.
वादविवाद बोला नका, मला कमी दिला सामान.
माझं घेतलं तर नाही. घेतलं तर
चला तुम्हाला आता मध्यम रस्त्यात भेटतो. चला
इकडे. ऊनच नाही माया,
तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहे. अर्धी मंडळी गेली वरती, निखिल आणि मी चाललेलो आहे.
कारण की आम्हाला जास्त फोटोशूट करायला लागतो.
<laughs> हा खरं फोटोशूट वन साईड आता आम्ही करणार.
हे बघा, आम्ही फोटोशूट करण्यासाठी iPhone 15 घेतलेला आहे आणि त्याची बॅटरी फुल करून ठेवलेली आहे फास्ट फोटोग्राफीसाठी.
तर विषय हार्ड चार्जिंग मग विषयच नाही. बाकीची गेलेत मंडळी इकडं पुढं दिसतात का नाही माहित नाही, पण चला तुम्हाला आता अर्ध्या रस्त्यात गेल्यावर भेटतो. तर सर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमचा रोशन दादाचा चॅनल.
विसरू नका. हा विषय हार्ड. चला तुम्हाला नेतो आता माल्हेरगडावरती. हे बघा माल्हेरगड ची तटबंदी लागलेलीच आहे, म्हणजे तुझ्या पाठच्या डोंगरावर जावायचे. चला तवसर ब्लॉगमध्ये इन तवसर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला गाईज मोर, हे बघा मोर. बघू आता मा विषय हार्ड. गाईज मोर बघायला भेटलंय. मोर मोर का दिसत नाही. गाईज मोर, हे का मोर. गाईज चक्क 3 मोर बघायला भेटले आम्हाला, एकदम भारी वाटतंय. तर चाललोय पुढं ट्रेकिंग साठी, चालत चढायला स्टार्ट केलेले आहे. काय आता तर म्हणजे बुरुज जवळ पोहोचलेलो आहे.
घोषणा होते, घोषणा होते.
हे बघा. हा द्या.
क्षत्रिय कुलावतांश गो ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्रीमान योगी जाणता राजा श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी
जय शिवाजी महादेव.
जय जय भवानी,
जय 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 शिवाजी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की की जय बोलो, संभा की
जय. संभा की जय बोलो.
शुभा की जय बोलो. महादेव मातरम जय मोरया जय सोय.
आधी. सांगाल तुम्ही, मी कसं आता फोन करू तिला?
येताव का? हा
मी कसं फोन करू तिला आता सांगाल तुम्ही.
ओय गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे. हे बघा परशुरामाचं मंदिर. जा, परशुरामाचं मंदिर आहे ना. ओय, परशुरामाच्या मंदिरात आम्ही आलेलो आहे. ते बघा काय व्ह्यू. ओ हो, एक चुम्मा दे, एक चुम्मा, एक चुम्मा दे. लाजतो, काय बोलणार याला. आहा, फुल क्लायमेट, आयुष्यपत. तसेच
असं घे ना, बोल ना. दशावतारांमधला परशुरामाचा हा मंदिर आहे.
रस्ता चुकलेली. हे बघा, बघू शकतो मी, सगळी गँग अर्ध्या रस्त्यातून आलेली आहेत.
रस्ता चुकलेली गँग.
रस्ता चुकले, तिकडून रस्ता आहे. हे बघा मित्रांनो, ही पोरा नुसती घाई घाई करतात ना, रस्ता चुकतात.
क्लायमेट बिघडलाय. तर मंडळी, आमची मॅगी तयार झालेली आहे, दिसते का नाही?
सेट झाला ह्यो.
हा ना.
चला.
लवकर येईल त्यांना फक्त सूप मिळेल. दाढीवर येईल तो, दाढीला लाव.
<laughs>
अरे मॅगी आली पण का?
तर चला आता आम्ही मॅगी घेतो.
डबल डबल भेटत नाही सगळ्यांना.
दोन दोन काय घेतलं?
पडल बिडल ना.
हे चमचा कोणाला भेटला चमचा?
मला थांब, मी पहिले मॅगी घेतो.
मला
हा तो
घेऊ दे
अरे रात चमच्यात माझ्या
मॅगी. मॅगी
हे चमचा कोणाला आलाय?
बस बस मला
धर.
पुढे पकडा ना, पुढे पकड ना.
अरे मला नाही डिश दिली.
मी उठ ना भाऊ, काय मला तुला नाही मिळणार आहे.
थांब थांब.
चमचा भेटा तुला.
मी माझं माझं करणार.
नाही.
डिश तिकडे घेता. डिश बरं कुठे आहे? डबल डबल घेतला
मला डिश आहे का? डिश आहे का?
चला गाईज मंडळी, आई शपथ
हे डिश टाकी दे बरं. चमचा घेऊन जा.
खाली नका
त्याला पण दे, त्याला पण दे.
जाम आलं बेकार.
दोन म्हणजे एक दोन आहेत ना हे?
शपथ
दोन नाही घ्यायचे.
तुम्ही बघू शकता आता आमचा सकाळचा नाश्ता तयार आहे.
ए मला डिश दे. तिकडे दे, अध्यक्षाला दे, अध्यक्षाला दे.
पूर्ण विषय हार्ड गंभीर, पूर्ण एवढी मंडळी आहे. चला घ्या,
हा ना, मॅगी गरम मध्ये हवा गेली.
बरं आहे का?
खावा खावा
हो का?
घ्या बाई.
या डेंजर.
आता माझी वारी.
तुझा काढू का तुझी?
तर गाईज आता आम्ही पोचलेलो आहे. आता पूर्ण बागेमध्ये तुम्ही बघू शकता दरवाजा प्रवेशद्वार आलेला आहे आणि पाऊस पण आलेला आहे. तुम्ही बघू शकता. हे देखो मौत से छुपकर टक से वापस आ रहे का आमचा भूतवारा आला रे आला, गोविंदा आला. चला आता आम्ही चाललेलो आहेत. ए झाली तुझी व्हिडिओ.
दे मी इथं दे, तुला घेतो दे बॅक व्हिडिओने.
नीटा का जायचं तर पण
थांब ना, ये माग, कट करतो मी, चालू करतो.
कर ना चालू.
चलो गाईज, बघा आपला ऍडमिन कसा किल्ला चढतोय. आणि हा बघा एकदम नॅचरल क्लायमेट, एकदम धुका धुका आणि हळूहळू पडतोय पाऊस.
तर गाईज आता आम्ही पोचलेलो आहे पूर्ण महादरवाजाच्या इथे. महादरवाजाच्या इथे तुम्ही बघू शकता. हे बघा इथं आलेलं आहे. आता 2 मिनिटात मी पोचतो, तुम्हाला दाखवतोच मी. तर किती तुम्ही दाखवतो तिथे काय काय आहे काय नाही. चला पूर्ण आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही, एकदम रावस. आणि वारा पण फुल सुटलेला आहे. हे
कुठला तो? हा, तो मंदिर आहे का?
हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू.
कळसुबाईला पण कधी पोहोचतो कधी पोहोचतो असं होतं. आता पठार लागला असं होतं पोहोचलो. त्याला मामा गेले ते तिकडं टाकीच्या तिकडं.
लय चाललं.
हा का?
तर तुम्हाला ते इथं मस्त झेंडा एकदम भारी, असं वाटतं जन्नत मध्ये आलोय एवढा फील होतोय. ए थांबा मी राहिलो.
ते खाली बसा, खाली बसा, खालच्या वाऱ्यावर बस निखिल.
गाईज तुम्ही आता आम्ही मोरगडावरती आलोय. तुम्हाला निघत तर दाखवलं असेल आपला महादरवाजा. तिथूनच सरळ आलो की असा वरती इथं एकदम मोठासा आपला मोठासा एकदम तलाव असतो, तलाव दिसतो, तलाव दिसतो एकदम, बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असा.
आणि आता इथे शेजारी दोन कावळे बसलेले आहेत.
हा रे सुंदर असा तलाव आहे बघा किती मोठा आहे. हा चला
कमी लांब आहे का?
मग बाई विषय का.
तिथे जायची कॅपॅसिटी नाही आता.
तर आता आम्ही तलाव बघून चाललेलो आहे.
त्या डोंगरावर झोप लागली ना, आई शपथ लय खतरनाक झोप लागणार आहे आता.
तसंच म्हणजे तसं त्याच्या पुढे आहे एक दुसरं डोंगर. जा कुठला पुढचा डोंगर कोणता आहे रे? ए सांग ना.
मुल्हेर मुल्हेर.
मुल्हेरगड. ए आता आम्ही मुल्हेरगडला जाणार आहोत. त्याच्या मुल्हेरगड तुम्हाला दाखवतोच. हा पार्ट इथंच. तर गाईज आता आम्ही निघालेलो आहे घरी, कारण की साल्हेरगडा आपला मोरगड आणि मुल्हेरगडावरून आम्ही निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता आता आम्ही इथं फुल धोका आहे. आता आमच्या गाड्या पण इथं लागलेल्या आहेत आणि आता आम्ही चाललोय. ब्लॉग आवडला काय बोल की? हा हा काढतो. हा जन्नत, चारी साईडला धोका धोका आहे पूर्ण. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.